Sangeli Savantem येथे श्रीदेव परिटवस स्थापना सोहळा आणि कलशारोहण परमपूज्य राजाराम महाराज आणि शिष्यगण व हजारो भाविकांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. सावंतवाडी तालुक्यातील सांगेली सावंतेम येथे श्रीदेव परिटवस स्थापना आणि कलशारोहण सोहळा होणार असल्याने मंदिर परिसरात सकाळपासूनच भाविकांनी अलोट गर्दी केली होती. मंदिरात सुबक फुलांची आरास तसेच सुबक रांगोळी काढण्यात आली होती. सकाळपासून श्रीदेव परिटवस स्थापना सोहळ्यास धार्मिक विधींनी सुरुवात झाली. दुपारी शुभ मुहूर्तावर परमपूज्य राजाराम महाराज त्यांच्या शिष्यगण यांच्या शुभ हस्ते मंत्र उच्चारात कलशारोहण करण्यात आला. त्यानंतर नवीन देवतांची स्थापना पूजन झाल्यानंतर महाआरती दर्शन सोहळा, महाप्रसाद असा कार्यक्रम झाला. श्रीदेव परिटवस स्थापना सोहळ्यासाठी उपस्थित मानकरी अन्य भाविकांचे परिटवस परिवार सावंटेम यांच्याकडून शाल, श्रीफळ व गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला आणि रात्री जय जय स्वामी योगीराज हा ट्रिक सीन युक्त दशावतार नाट्यप्रयोग दाखवण्यात आला. हा नाट्यप्रयोग ट्रिक सीन असल्यामुळे पाहण्यासाठी अलोट गर्दी केली होती.
आशीर्वाद, आशीर्वाद. पाया पडा, तुम्ही पडू नका.
नाही नाही, तसं नाही.
बरं, भोजनाची व्यवस्था इथंच आहे.
अजून
भोजनाची व्यवस्था.
आय काय हो.
कोळसे झाले आणि देव असून सुद्धा गोपाल कृष्णाची द्वारका पाण्यात बुडून गेली. म्हणजे धनाचा, श्रीमंतीचा उपयोग नाही रावणाला झाला, नाही देव असून कृष्णाला झाला. आपण तर सर्व
जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
Pankaj Made, Janshakti, Sangeli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.